काय बनवू लागली?
मेथीचे लाडू, मेथी आणि डिंकाचे लाडू.
काय काय टाकलं त्याच्यात?
काजू, बदाम, डिंक, मेथी, खसखस, डाळ आणि गहू.
आणि कशी पद्धत कशी बनवायची?
गहू आणि गहू भाजून घ्यायचे, काजू बदाम तोडून घ्यायचे, फ्राय करायचे, मिक्सरमधून काढायचं, गूळ आणि तेल गरम करायचं, त्याचे लाडू बनवायचे.
हं. हं.
सोपे एकदम. चालू ठेवायचे.
तूप कोणतं टाकलं?
गावरान तूप.
हं.
झाले आपले मेथीचे लाडू तयार. आता रोज एक खायचं. मला नाही बाबा ते.